दिवाळी दिवाळी म्हटलं की उत्साह, चैतन्य, नाविन्य, आनंद, रोषणाई. एकूणच काय, दिवाळी मनामनात, दिवाळी घराघरात. आणि आपल्या सतर्क इंडियाच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पण या दिवाळीतही काही गुरुजन असेही असतात की विद्यार्थी म्हणजे देव, विद्यार्थी म्हणजे दैवत, एकच ध्यास अन विद्यार्थी गुणवत्ता विकास. आणि असेच दिवाळी, शॉपिंग, कुटुंब यांना दुजोरा देऊन आपला पूर्ण वेळ विद्यार्थी विकासासाठी वाहून घेणारे श्री संत तुकाराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज मल्हारपेठचे प्राचार्य श्री संजय सुमन शिवाजी पवार सर व त्यांचे सहकारी क्रीडा शिक्षक व गेली 22 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असणारे गणित तज्ज्ञ शिक्षक सुहास मोहिते सर आणि सर्व शिक्षक वृंद यांचे उत्कृष्ट सहकार्य. आणि याचीच फलश्रुती म्हणजे जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये 10 खेळाडू उत्कृष्टरित्या यशस्वी होऊन शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. पाटण तालुक्यातील श्री ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षणाचा प्रसार या ब्रीदवाक्याला सोबत घेऊन श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या ब्रीदवाक्याने ही नावारूपास आलेली शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेचं पाटण तालुक्यातील एक नामांकित विद्यालय मल्हारपेठ, बारावाड्यांचं हे मल्हारपेठ गाव आणि या मल्हारपेठ पंचक्रोशीतील विविध विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आणि त्याचीच फलश्रुती म्हणजे, त्याचंच फळ म्हणजे श्री संत तुकाराम विद्या मंदिर मल्हारपेठच्या विद्यार्थ्यांचे वैयक्तिक क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश. काल दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी कराड येथे पार पडलेल्या स्पर्धेत 10 विद्यार्थ्यांच्या जिल्ह्यात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आले व 6 विद्यार्थ्यांची विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. श्री संत तुकाराम विद्यालयाचे सर्व यशस्वी विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक श्री सुहास मोहिते सर, तसेच सर्वांना प्रेरणा देऊन पुढे घेऊन जाणार प्राचार्य आदरणीय सर श्री संजय सुमन शिवाजी पवार, तसेच पर्यवेक्षक, शिक्षक प्रतिनिधी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध समित्यांचे अध्यक्ष, मल्हारपेठ व मल्हारपेठ पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्याकडून या विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य व शिक्षकेतर कर्मचारी, एकूणच काय संपूर्ण श्री संत तुकाराम विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज मल्हारपेठ यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. आणि याचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आपल्या वृत्तनिवेदिका रिपोर्टर अँकर संतोषी जगदाळे यांनी.
संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.